तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महाराष्ट्र सरकारची बघा नवीन सरकार महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे आणि नव्या सरकारची जी काही पहिली बैठक आहे तर त्याच्यामध्ये हे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर काय काय निर्णय घेण्यात आलेले आहे आणि याच्यापासून भरपूर बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्ता मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत निर्णय Ladki bahini yojana 3 जानेवारी 2025. त्याच्यानंतर सर्वात मोठा आदेश 2100 रुपये आता कोणालाच मिळणार नाही. या ठिकाणी पाहू शकतात की 2100 रुपये आता कोणालाच मिळणार नाही. अर्थमंत्री या ठिकाणी पाहू शकतात, अर्थमंत्री जे काही अजितदादा पवार आहेत, अर्थमंत्री आपले महाराष्ट्र राज्याचे अजितदादा पवार आहेत, सोबतच उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत, तर त्यांनी ही अपडेट दिलेली आहे. तर नेमकी काय अपडेट समोर आलेली आहे तर डिटेलमध्ये मी तुम्हाला आता सगळ्यांना देणार आहे. त्यामुळं सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला स्किप करून पाहू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. तर जी काही अपडेट आलेली ती मी तुम्हाला आता देतो. तर बघा, अर्थमंत्री अजितदादा पवार यांची अपडेट 2100 म्हणजे 2100 रुपये हप्ता, लाडक्या बहीण योजनेचा हप्ता आता कोणालाच मिळणार नाही आहे. डायरेक्टली 3 गिफ्ट तुम्हाला भेटणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे सर्व लाडक्या बहिणींना 1 लाख रुपये. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 1-1 लाख रुपयांपर्यंत आता लाखो पैशांची वाटप करण्यात आलेली आहे. 12 लाख महिलांना यामध्ये नवीन या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. त्यांचं या ठिकाणी नाव यामध्ये ॲड झालेलं आहे आणि त्यांना लाभ देण्यात आलेला आहे. आता नेमकी अपडेट काय आलेली आहे आणि 3 जानेवारी 2025चे निर्णय काय काय घेण्यात आलेले आहे मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीत, याच्यापासून भरपूर बहिणींना धक्का बसणार आहे आणि भरपूर बहिणींसाठी ही गुड न्यूज ठरणार आहे. तर अपडेट काय आलेली तीच मी तुम्हाला आता देतो आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय आहे, लाखो रुपये वाटप संदर्भात ते पण मी तुम्हाला आता बोलतो. तर बघा, पाहू शकतात मंत्रिमंडळाची या ठिकाणी बघा पहिली अपडेट, या ठिकाणी पहिली बैठक, त्याच्यामध्ये निर्णय झाला Ladki bahini yojana 3 जानेवारी सर्वात मोठा आदेश व 2100 या ठिकाणी पाहू शकतात म्हणजेच 2100 रुपये आता कोणालाच मिळणार नाही. या ठिकाणी पाहू शकतात महिला विकास मंत्री आदितीताई तटकरे घरपोच गिफ्ट. बघा या व्यक्तींवरती कारवाई. आता नेमकी अपडेट काय आलेली आहे सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये देतोय. आता सर्व तुम्ही आता व्यवस्थितपणे ऐकून घ्या माता आणि बहिणींनो. बघा महाराष्ट्रातील आणि याच्यामध्ये हे पण सांगणार आहे की तुम्हाला कोणाला पैसे भेटणार नाही, कोणाला भेटतील, राहिलेले पैसे कसे काढायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, महाराष्ट्रातील माता भगिनींना कल्याणासाठी महायुती सरकारने प्रामाणिक हेतूने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बाकीचे जे काही या ठिकाणी लोक आहेत त्याच्यामध्ये काही व्यक्ती आहे म्हणजे पुरुषांचा सुद्धा समावेश आहे आणि माता बहिणींचा सुद्धा त्याच्यामध्ये आहे. तर पाहू शकतात की या योजनेचा गैरवापर करून चुकीच्या मार्गाने लाभ मिळवणाऱ्या 16 पुरुषांचे तसेच या गैरप्रकार तांत्रिक सहाय्य करणाऱ्या व्यक्तीचे वैयक्तिक तसेच व्यावसायिक बँक खाते गोठवण्यात आले आहे. यापुढेही महाराष्ट्रातील माता भगिनींच्या हिताला बाधा आणणाऱ्या प्रत्येक व्यक्तींवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. Ladki bahini yojana काढली पण त्याच्यामध्ये काही या ठिकाणी महत्त्वाचा जो काही मुद्दा होता तर काही लोक पैसे खाण्याचा या ठिकाणी उद्देश त्यांचा होता आणि ते पैसे खाण्याचा या ठिकाणी ते काम करताय. त्याच्यानंतर पुढे पाहू शकतात की नांदेड जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेत या ठिकाणी पाहू शकतात की नांदेड जिल्ह्यातील दहगाव म्हणजे हदगाव तालुक्यातील या ठिकाणी मनाठा येथील CSC केंद्र चालकाने घोटाळा केल्याचं उघड झालं होतं. सचिन मल्टी सर्व्हिसेस नावाने गावातील सचिन थोरात हा युवक सुविधा केंद्र चालवतो. त्याने रोजगार हमी योजनेसाठी कागदपत्र घेऊन बहिणी या ठिकाणी बहीण योजनेचे अंतर्गत या ठिकाणी अर्ज भरले ARDS. त्याच्यानंतर संबंधितांच्या खात्यात रक्कम आल्यानंतर ते पैसे आपले असल्याचं काढून घेतल्याचं समोर आलं होतं. मुख्यमंत्री माझी Ladki bahini योजनेत यापूर्वी नवी मुंबईतील महिलांच्या नावे साताऱ्यातील एका व्यक्तीनं पत्नीचे फोटो वापरून 30 अर्ज केले होते. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुरुषांनी देखील Ladki bahini योजनेचे अर्ज दाखल केलेले आहेत. आता पुरुषांनी, आता तुम्ही विचार करा एवढे याच्यामध्ये घोळ आणि स्कॅम सुरू आहे, त्याच्यामुळे योजनेवरती याचा परिणाम होईल आणि त्याच्यासाठी निर्णय आहे की 2100 रुपये बंद, म्हणजे योजना बंद आहे किंवा काय, त्या संदर्भात अपडेट मी तुम्हाला आता देतो. पाहू शकतात की लाडक्या बहिणीचा जो काही 2100 रुपयांचा तुम्हाला हप्ता आहे तर तो त्या संदर्भात अपडेट नेमकी काय आलेली आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकमध्ये काय निर्णय झाला ते मी तुम्हाला आता सांगतो. बघा, Ladki bahini yojana 2000 या ठिकाणी 25, त्याच्यानंतर पाहू शकतात 2100 रुपयेचा हप्ता इन्स्टॉलमेंट. राज्यातील महिलांना आर्थिक लाभ देण्यासाठी महायुती सरकारने शिंदे सरकारच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री Ladki bahini yojana सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीने यात वाढ करू ही रक्कम 2100 रुपये करू आश्वासन महिलांना दिले, मात्र अद्याप ही रक्कम वाढवण्यात आलेली नाहीये. डिसेंबरमध्ये 1500 रुपयाचा हप्ता या ठिकाणी महिलांना मिळालेला आहे डिसेंबरचा. मग आता 2100 रुपये कधी भेटणार आहे त्या संदर्भात हे आदेश देण्यात आलेले आहेत. आता नेमकी अपडेट काय ते मी तुम्हाला आता देतो. तर बघा, आपले जे काही अर्थमंत्री आहेत ते अजितदादा पवार यांनी त्यांच्याकडनं हीच अपडेट प्राप्त झालेली आहे या ठिकाणी पाहू शकतात. परंतु आता डिसेंबरचा हप्ता जमा झाल्यानंतर महिलांना जानेवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याची आतुरता लागलेली आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळू शकत अशी चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये वर्तवण्यात येत आहे. तुम्हाला 2100 रुपयाचा जो काही हप्ता आहे तर तो मार्च 2025 पासून दिला जाणार आहे. तुम्हाला तोपर्यंत 1500 रुपये महिना भेटणार आहे. मग मार्च महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये प्रति महिन्याला मिळणार आहे. तर बघा, या ठिकाणी असा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. Ladki bahini योजनेत नव्याने 12 लाख महिलांचा समावेश करण्यात आला असून ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळाला नाही त्यांना रजिस्ट्रेशन केलेल्या या ठिकाणी महिन्यापासून पैसे मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. ज्यांना कुठलाही हप्ता आतापर्यंत मिळालेला नाही आहे त्यांनी ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं तेव्हापासूनचे पैसे त्यांना टोटली आता भेटणार आहे. जानेवारीचा सुद्धा हप्ता काही बहिणींना या ठिकाणी डिसेंबरचे 1500 भेटलेले नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे त्यांना डिसेंबरचे 1500 आणि जानेवारीचे या ठिकाणी 1500 असे 3000 रुपये त्यांच्या खात्यात डिपॉझिट केल्यासंदर्भात अपडेट आहे. आता महत्त्वाचं म्हणजे 2025 मार्च महिन्यामध्येच तुमच्या बँक खात्यात 2100 रुपये लाडक्या बहीण योजनेचा वाढीव हप्ता जमा होईल. आतापर्यंत तुम्हाला फक्त 1500 रुपये भेटणार आहे मार्च महिन्यापर्यंत. आणि गिफ्ट संदर्भात अपडेट काय आहे, लाखो रुपयांचं गिफ्ट. तर बघा, शासनाने नव्या नव्या योजना काढलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वर्षातून 3-3 गॅस सिलेंडरसुद्धा मोफत शासन देतं आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक स्कूटीवरती सुद्धा तुम्हाला अनुदान दिलं जातं आहे लाखो रुपयांपर्यंत. या ठिकाणी पैशांची अनुदानची या ठिकाणी ही पूर्णपणे योजना आहे. इलेक्ट्रिक स्कूटी तुम्ही जर घेतली तर तुम्हाला त्याच्यामागं अनुदान भेटतं. तुम्हाला त्याच्यासाठी फॉर्म वगैरे संदर्भात तुम्हाला मागच्या वेळेस मी बोललेलो आहे. तर अशा पद्धतीचे महिलांना या ठिकाणी वेळोवेळी गिफ्ट आणि महत्त्वाचं म्हणजे घरपोच तुम्हाला मिळत आहे. योजनेचा जो काही मुद्दा होता तो गोरगरीब बहिणींपर्यंत पैसा पोचला पाहिजे, त्यांना लाभ भेटला पाहिजे, त्यांना कुठंतरी आधार मिळाला पाहिजे, यासाठी ही योजना होती. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे की तुम्हाला 2100 रुपये कधी भेटतील आणि 1500 रुपये तुमचे डिसेंबरचे राहिले असतील तर ते कधी भेटतील. आणि महत्त्वाचं म्हणजे जर टोटल पैसे आतापर्यंत बाकी असेल तर सर्व तुम्हाला पुढच्या म्हणजे याच महिन्यामध्ये भेटणार आहेत. सर्व पैसे तुमचे जानेवारी महिन्यात भेटून जाणार आहेत. KYC केली की पैसे बँक खात्यात डिपॉझिट होतील. यामध्ये जर काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. आता 2100 रुपये कोणाला भेटतील हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे कधी भेटतील, योजनेसाठी पात्र महिलांनाच भेटतील मार्च महिन्यानंतर. यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तुमचा आधार लिंक बाकी असेल आधार लिंकिंग करा, लगेच तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट होतील. सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये 3000 रुपये आणि महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत राहिलेले असतील तर 9000 रुपये तुमच्या बँक खात्यात डिपॉझिट होतील. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला काही अडचण असेल, काही नशीन समजलेलं किंवा तुम्हाला पैसे आले नसतील तर कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.